नमस्कार माता बंधूंनी भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आलो आहे बघा आम्ही बाहेर जेवण करण्यासाठी आणि आम्ही आलो आहे हॉटेल गावकरी इथं. आणि हॉटेल गावकरीचा पत्ता सांगतो मित्रांनो तुम्हाला, जयसिंगपूर नृसिंहवाडी रोडला शिरोळमध्ये के पी टी फॅक्टरीजवळ हे हॉटेल आहे मित्रांनो. आणि ह्या हॉटेलला मी फर्स्ट टाईम व्हिजिट केलं आहे, भेट दिल्या. तर आता चला इथं ऑर्डर देऊया जेवणाची आणि पाहूया जेवण कसं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर इथं बघा मित्रांनो, हॉटेल गावकरीमध्ये बसण्याची सोयसुद्धा एकदम व्यवस्थित आहे. आणि इथं बघा असं खाली बसून म्हणजे घोंगड्यावर बसून जेवण आहे मित्रांनो, घोंगड्यावर बसून जेवण आहे. इथं असं फरशी आहे आणि मस्तपैकी मांडी घालून बघा इथं जेवणाचा आनंद घेण्यासाठी ही सगळी मंडळी आल्या तिथं जेवणाचा आनंद घेण्यासाठी. आणि भारतीय बैठक आहे बघा मित्रांनो, खाली बसून जेवायचं घोंगड्यावर बसून. आणि मस्तपैकी अशी तर जुन्या पद्धतीनं जसं आपण अगोदरच्या वीस पंचवीस वर्षापूर्वी घरात सारवत होतो तसं बघा इथं जमिनीवर शेणानं सारवलेलं ठिकाणी जागा आहे मित्रांनो. आणि इथं बघा आपली मित्रमंडळी आल्यात जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी. भावानो जेवण कसं आहे? एक नंबर. कायम येत आहे इथं. तर इथं भाऊ बघा ही आपली जेवण करण्यासाठी येतात मित्रांनो कायम. तर चला आपण सुद्धा आता जेवणाची ऑर्डर देऊया. जेवण कसं आहे काय आहे हे मी जेवणाचा आनंद घेतो, आस्वाद घेतो आणि तुम्हाला नक्की सांगतो. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. ह्या आहेत बघा हॉटेल गावकरीचे मालक. तर आता जेवणामध्ये ऑर्डर काय काय देऊया हे आपण बघूया त्यांच्या मेन्यू कार्डमध्ये.
हॅलो,
आणि इथं भारी काय वाटतंय मित्रांनो, तिकडं जे आहे ते आता जे तुम्हाला दाखवलो तिथं सगळी पुरुष मंडळी आहेत. आणि इथं बघा असं असं म्हणजे वेगळ्या पद्धतीनं आहे जरा बघा, वर असं शेडनेट तेन मारून इथं फॅमिलीसाठी इथे स्पेशल आहे बघा, इथं फॅमिलीसाठी स्पेशल म्हणजे तुम्ही इथं फॅमिली घेऊन सुद्धा येऊ शकता आणि जेवणाचा आनंद घेऊ शकता. तर चला आता ब बघूया मेन्यू कार्ड जरा सांगा की.
विशाल पाटील, गावकरी हॉटेल,
विश विशाल पाटील गावकरी, आणि पत्ता जरा सांगा.
फोर्स इंजिनिअरिंगला लागून.
फोर्स इंजिनिअरिंग, Shirolwadi road
हां, Shirolwadi road, force engineering जवळ.
जवळ. तर जेवण तुमचं म्हणजे अनलिमिटेड आहे काय?
अनलिमिटेड, अनलिमिटेड.
चिकन अन म्हणजे
चिकन सोडून अ, रोटी, राईस, तांबडा पांढरा रस्सा, अ, फक्त सोलकडी एक्स्ट्रा.
अनलिमिटेड, रोटी पाहिजे तेवढं, सोलकडी एक्स्ट्रा, रस्सा पाहिजे तेवढा, रोटी पाहिजे तेवढी, राईस पाहिजे तेवढा.
पाहिजे तेवढा.
तर मित्रांनो किती रुपये ताट आहे तुमचं चिकन ताट?
एकशे पन्नास रुपयापासून चालू.
एकशे पन्नास रुपयापासून चालू आहे. तर मित्रांनो एकशे पन्नास रुपयापासून चिकन ताट चालू होत आहे. तर तुम्ही रोटी किती बी खावा, रस्सा किती बी प्या, पांढरा रस्सा किती पण घ्या, राईस किती पण खावा, फक्त तुम्हाला गिरवी पण अनलिमिटेड मिळणार, गिरवीसुद्धा अनलिमिटेड मिळणार.
अनलिमिटेड.
फक्त तुम्हाला सोलकडी पाहिजे असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा द्या, सोलकडीचे किती द्यायला लागतील?
वीस रुपये ग्लास.
वीस रुपये ग्लासला द्यावं लागतील. तर मित्रांनो तुम्ही सगळेजण चिकन घेणार बापू तू हां बरं, हां आमचा प्रेम प्रेम सांगितलं बघा चिकन किती ताट आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, सहा चिकन लावा. काय खाणार तू?
चिकन.
चिकन काय सांगायला? लेग पीस वड की वड, कोंबडी की तंगडी की वड, रस्सा की दुम्मा की पिट्टा. तोंडाला पाणी सुटली बघ त्याच्या. <laughs> लाल गळाले लाल गळाले. तर मित्रांनो जेवण येण्या अगोदर आम्ही मागवला आहे बघा पांढरा रस्सा आणि सगळ्यासनी आता सहा वाट्या पांढरा रस्सा आला आहे, सात वाट्या. तर आपण पहिला जेवण येण्या अगोदर पांढरा रस्स्याची चव घेऊया. इकडे बघा कादंबरी आणि चिक्की पांढरा रस्सा वडाल्यात, ते वडाल्यात. काय कसा आहे चिक्का कादंबरी पांढरा रस्सा?
नाद खुळा.
चिक्की रस्सा कसा आहे?
भारी आहे.
भारी आहे. आणि इकडे बघा आमची बायको पण पांढरा रस्सा वाढायला लागल्या. जेवण येण्या अगोदर मित्रांनो पहिला इथं सहा सात वाट्या पांढरा रस्सा दिलाय. काय काय चांगला रस्सा?
काय फार चांगली एक नंबर आहे.
प्रेम कसा आहे? प्रेम प्रेम इकडे बाय, ए प्रेम कसा आहे?
सांग एक नंबर.
ए छान आहे.
छान आहे.
मित्रांनो मी थोडी चव बघतो पांढऱ्या रश्श्याची कसं आहे चव, आणि तुम्हाला सांगतो चव कसा आहे म्हणून. पांढरा रस्सा सुद्धा झणझणीत आहे.
चमचा आता आली तुला चमचा नको घ्या आता.
आणि द्या इकडे द्या, झणझणीत आहे पांढरा रस्सा सुद्धा.
पेल्यात तुम्ही.
हे बघा. तर मित्रांनो मी दिलतो बघा मटन मसाला. आता ह्या ताटात तुम्हाला दाखवतो, कांदा आहे, लिंबू आहे, सोलकढी आहे, तांबडा रस्सा आहे, ही मटनची प्लेट आहे. तुम्हाला दाखवतो आता मटन. मेन म्हणजे बघा हे मटन आहे, कसं शिजलंय काय शिजलंय हे सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि इथं आहे बघा गिरवी वाटी, आणि ह्यात बहुतेक बघा असं मला वाटलंय हां एक अर्धी अंडी सुद्धा आहे मटन ताटात. आता बाकीचं सुद्धा जेवण यायला लागले, बघूया तुम्हाला दाखवतो आता. की आमच्या आता माझं मटनचं ताट आलं, हे आता यायला बघा चिकन ताट, सहा चिकन ताट येणार आता. आणि सर्व्हिस फास्ट आहे, तर आम्हीच लेट आलतं. आता जेवण यायला लागलं आहे सगळ्यांचं. बघा मित्रांनो मी मटन ताट मागवलो आहे आणि हे आहे बघा मटणाचं पीस आले. मला जसं आवडते जेवणाला तशा पद्धतीने झाले. आणि कसं शिजलंय ते तुम्हाला दाखवतो. बघा एकदम सुटसुटीत सुटलंय मित्रांनो, शिजलंय मटन. आता चव घेऊन सांगतो तुम्हाला. मटन पण एक नंबर लागालय. आता बघा रोट्या आल्यात आमच्या. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे आम्हाला यायला वेळ झाला, त्यामुळे भुका लागल्या एकदम जोरात. तर आता पहिला पोट भरून जेवून घेतो मित्रांनो. कादंबरीला विचारूया कादंबरी पहिला पहिला कादंबरी काय घेतलीस? गिरवी. तर मित्रांनो चिकन सोबत बघा तुम्हाला अंडी दाखवू नुसतं काढून त्यातलं. चिकन प्लेट बघा बरोबर अंडी सुद्धा येत्या, म्हणजे अंडी अर्धा अंडी येते आणि अंडीची गिरवी सुद्धा येत्या. चिकन खाऊन कसा दाखव, चिकनचं पीस उचलले आता बघा.
एक नंबर.
चिक्की तू सांग आता चव. आता आमच्या चिक्की काय सांगते बघूया, चिक्कीचं मत काय बघूया जेवणाचं.
छान आहे.
तू खाल्लीस काय काय खाल्लीस?
चिकन.
आणि इकडे आता बघा आमच्या मालकीनला विचारूया, हिला जरा व्हिडिओ द्यायला लय आवडते. ही काय खात्या? हां, ही पण चिकन पीस उचलल्या. हिचं मत काय बघूया आता. आणि सगळ्यात जेवण जर कोणाला आवडलं असेल तर बघा आमच्या प्रेमला आवडले. प्रेमला प्रत्येक गोष्ट छान आहे, छान आहे, छान आहे म्हणतोय. सोलकडी वाढायला एकदम. तर मित्रांनो आता मटनची ग्रेव्ही घेतो मी. मटनची ग्रेव्ही एक नंबर आहे. तुम्हाला सोलकडी पिऊन दाखवतो. सोलकडी सुद्धा चांगला आहे. आणि ह्यो आहे तांबडा रस्सा. तर मित्रांनो रश्श्याला बघा कट नाही काय नाही. आता हे पिऊन दाखवतो तुम्हाला चव कसं आहे. तर खोबऱ्याचा किस तीन घातलेला आहे मित्रांनो, आणि तिखट पण नाही आणि एकदम सपक पण नाही, त्यामुळे ह्याची चवसुद्धा चांगली आहे मित्रांनो. तर मित्रांनो मस्तपैकी जेवण झाले आमचं. खरोखर सांगतो सहा सात रोट्या खाल्लो. एवढा मला राईस, रस्सा, सोलकडी, पांढरा रस्सा, कांदा, लिंबू, अक्षरशः एवढं जेवलो आहे. पोट बघा असं डबडबलं आहे. आता उठायचं जेवण झालं मित्रांनो. तर आता जाऊया. बिल किती होतं तुम्हाला सगळं सांगतो आता व्हिडिओमध्ये.
अकराशे चाळीस रुपये.
तर मित्रांनो आम्ही सहा चिकन ताट घेतलं तर एक मटन ताट घेतलं तर आणि दीडशे रुपयाला अनलिमिटेड चिकन, दोनशे चाळीस रुपये मटन ताट आहे मित्रांनो फक्त. आणि मटणाच्या प्लेटमध्ये मटनसुद्धा भरपूर येते. आणि बिल तुमच्यासमोर दाखवलं आहे, अकराशे चाळीस रुपये बिल झालं आहे मित्रांनो. जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. आणि मी मालकाने एक रिक्वेस्ट करतो, मालक जसं तुम्ही इथं या ही पद्धत बनवला आहे त्याचं खाली बसून, तसं मालक हां फॅमिलीसाठी पण तसं करा, कारण जेणेकरून खाली बसून व्यवस्थित जेव टेबलवर काय होते सांडायचं बघतोय, मग खाली बसून केलं की म्हणजे परत पुढच्या वेळी आलं की तसं रिक्वेस्ट आहे तुम्हाला शेवटी इच्छा तुमची.
तसं फॅमिलीसाठी करायचं.
तर मित्रांनो तिथं जेवण करून आल्यानंतर मित्रांनो बघा आम्ही इथं चौकात आलो आहे आईस्क्रीम खायला. तर कोण बघा चोकोबार गेले, कोण हे काय कोणातलं घ्यायला लागले. आणि युवा आहे बघा आपला भाऊ चौकात इथं आईस्क्रीम खायला आले. आणि जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खाण्याची मजाच काय वेगळी असते. तर आता जेवण आमचं व्यव- व्यवस्थित झालं आहे. जर आम्हाला यायला पण वेळ झाला होता. आता ते जेवले तर मस्तपैकी जायचं कुठं आईस्क्रीम बिस्क्रीम खायचं आणि नीट घरात जायचं आणि कुटुंब सोडून झोपायचं मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.